घटना पाहिल्यानंतर काय कलमा पडता येत नाही, घातल्या गोळ्या, सुनता केलेली नाही, घातल्या गोळ्या, हिंदू नाहीये, घातल्या गोळ्या. आणि मग माझ्या हिंदुस्थानामध्ये जेव्हा आई इतकी महत्वाची असणारी गाव विश्वस्य मातर, ती गाय जेव्हा कापली जाती तेव्हा आम्ही पोलीस स्टेशन
घ्यायचं. साहेब,
करा.
जेव्हा आमची एखादी बहीण लव जिहादच्या जाळ्यात अडकली जाते तेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला यायचो, साहेब न्याय द्या. नेते मंडळीकडे जायचं, आम्ही तुम्हाला निवडून दिलं, आमचा धर्म वाचवा. बस. पहलगामचा दहशतवादी हल्ला पाहिल्यानंतर आज माझी मानसिकता अशी झालेली आहे, हिंदू धर्माच्या रक्षणासाठी मला फासावर चढायचंय. मारून टाका, नका ठेवा आम्हाला जिवंत. काय जगण्यात अर्थ? जिथं आमचं बांधव सुरक्षित नाही, जिथं आमची बहीण सुरक्षित नाही, आणि आम्ही तुमच्याकडे चकरा मारायच्या. अहो त्या येवल्यात जी दगडफेक झाली ना, जी त्यांनी केली, ते पाकिस्तानी लांडे, त्यांनी पोलिसांवर सुद्धा दगड फेकले. ते पोलीस जीव वाचवत कसे कसे बाहेर पडले. यांना पोलीस कळाना, यांना आया बहिणी कळाना, यांना गोमाता कळाना. जिहाद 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 जिहाद. आमची सख्या पाकिस्तान पाकिस्तानच्या विरोधात जर पोस्ट टाकली तर आपल्या हिंदू पोरांना मारणारी काही जिहादी अवलादी आहे. त्या विरोधात जर पोस्ट टाकली तर आपल्या हिंदू पोरांना मारणारी काही जिहादी अवलादी आहे. ते पाकिस्तान ते पाकिस्तानी लांडे. आता जशी मोदीने पाणी अडवलं ना, तशी आपण यांचे गल्ले अडवायचे. या काय वेळ लागणार नाही, काय वेळ लागणार नाही. आता आता ही तळतळ आहे सगळी. किती दिवस थोडे तुम्ही जागरूक व्हा रे. काय फरक पडत नाही दोन तास उन्हात बसलो तर, तर आपल्या पुढच्या पिढ्या सावलीत जगणार आहे. साले ते साले ते चार जण येऊन जर धडाधड गोळ्या मारू शकत असतील, उदाहरून आल्या देहावर, मग आमचा इतिहास ना मरणा आधी राय मरोनी मग केले मनी होते तैसे. आमचे संत म्हणतात आधी आम्ही आमचा दावा घातला आणि मग धर्म कार्याला निघालो. आता एखादी गायींची गाडी अडवली ना, मला बरोबर हे कार्यक्रमच वाजवतो त्याचा. देऊन टाका, ए देऊन टाका मला, फाशीवर चढून टाका. काय जगण्यात इंटरेस्ट नाही राहिला परवापासून, काय मजाच नाही राहिली जगण्यात. नुसतं होईल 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 होईल, काय कधी होईल? जाऊ दे, पुढच्या पिढ्या म्हणतील आमचा बाप हिंदुत्ववादी होता, धर्मासाठी गेला. काय करता मग, कधीतरी तर जायचंच आहे ना. हे येवल्यातले जर पाकिस्तानी लांडे नीट नाही झाले तर येवल्याची जबाबदारी घेणारे कोण जे पुढारी आहे ना, त्यांना म्हणावं मग घ्या जबाबदारी तुम्ही.
कधी न्याय देणार आम्हाला? दरवेळी आम्ही मोर्चे काढायचे, निषेध व्यक्त करायचा, पेटून उठा, कपाळाला टिळे लावा, हिंदू असल्याचा अभिमान बाळगा, मी शिवप्रतिष्ठानचा आहे, मी बजरंग दलाचा आहे, मी अमक्या पक्षाचा आहे, मी तमक्या पक्षाचा आहे, सगळे सोडून द्या. आणि पाकिस्तानी येवल्यातले लांडे जेव्हा जेव्हा त्रास देतील तेव्हा तेव्हा हिंदू म्हणून एकत्र या, प्रचार प्रसार करा, एक एक हिंदुत्ववादी वाढवा. थोड्या दिवसात हा येवला सुरक्षित झालाच पाहिजे. आज जर हे दगड मारीत असतील ना, पोलिसांना घेऊन गेला साहेब, का तळतळ करतो माहितीये? नागपूर दंगल, पोलिसाच्या हातावर कुऱ्हाड, पोलिसांवर पेट्रोल बॉम्ब, पोलिसांवर दगड, मुर्शिदाबाद पोलिसांवर दगडफेक, पोलिसांचे मर्डर, पश्चिम बंगाल पश्चिम बंगालचं मुर्शिदाबाद, तिथं तीच परिस्थिती. बांगलादेशमधला हिंदू संपवला. साहेब, या पाकिस्तानी लांडनला जर आता आपण थांबवलं नाही ना, पुढच्या काळात हे पोलीस स्टेशन मध्ये कत्तलखाने सुरू करण्याचे स्वप्न पाहत आहे. यांना पोलीस चौक्या सुद्धा नको. अहो, आमच्या पोराला वर्दी दिसली ना ते जय हिंद म्हणतो की आमचे रक्षक आहे, हे आमचं प्रोटेक्शन आहे, आमच्या देशाचा अभिमान आहे. आणि यांना काही नको, यांना पोलीस दिसत नाही, वर्दी दिसत नाही, प्रशासन दिसत नाही. आम्हाला नुसतं कळालं ना, साहेबांनी मोठा स्टेज नाही द्यायला लावला, छोटा लावला, लगेच छोटा. का आमच्या धाडमुठपणा नाही? मी डायरेक्ट लावील देवा भाऊला फोन, मोठाच द्यायचा आहे. पण मला माहित आहे ना, त्यांचा काहीतरी दृष्टिकोन आहे, त्यांचा काहीतरी त्याच्या मागचा प्रामाणिक हेतू आहे. ते का अन्याय करतील? तेही हिंदू कुळात जन्माला आले, त्यांच्याही रक्ताच्या थेंबात थेंबात गोमातेच्या दुधाचा वाटा आहे. पण त्यांच्या निर्णयाचा आपण आदर करतो, स्वागत करतो, सदरक्षण आहे, खरं निग्रहण आहे. पण हे पाकिस्तानी लांडे हिंदुस्थानात राहणारे ते या विचाराचे नाही. यांचं एकच याचं एकच धोरण आहे, सुनता करा आणि जिवंत राहा. हेच झाले, मंदिरं पाडून मशिदी उभ्या केल्या, मानेवर सूर्य ठेवून धर्मांतरित केले लोक. ज्या संभाजी राजांनी औरंग्याला नऊ वर्ष झुलवलं, त्या संभाजी राजाला मशिदी पाडून मंदिर उभे करतानाच ते आले नाही केले का? आमचा धर्म ते शिकवत नाही. पण औरंग्याने किती मंदिरं उद्ध्वस्त केले, अब्दुल्लाने किती मंदिरं उद्ध्वस्त केले, त्याचा हिशोब काढला तर आकडेवारी लागत नाही. का? हे दुसऱ्या धर्माला गिळंकृत करतात आणि यांना फक्त जिहाद पाहिजे, बाकी काय नकोय. यांना शर्यत पाहिजे, बाकी काय नकोय. पेटून उठा, दिवसेंदिवस दिवसेंदिवस काम सुरुवात करा. आम्ही तर आम्ही तर समर्पितच झालो, पण धर्मासाठी झुंजावे झुंजोने अवघ्याशी मारावे मारिता मारिता घ्यावे राज्य फुले. अहो सागर भैया, ती पहलगाम मधली घटना झाली. आपली एक कोणीतरी महिला तिचे बाप वडील कोणतरी मारल्या गेले. तिचं स्टेटमेंट काय माहित आहे? ती म्हणती, मोदी साहेबांना माझं एकच विचार नाही, तुमचं राजकारण तुमच्या फायद्यासाठी चालू आहे, पण आम्हाला सुरक्षा कोण देणार? लाज नसेल वाटली त्या माऊलीला, त्या बाईला? दुःख, घटना दुःखद आहे. तिला पश्चाताप कशाचं व्हायला पाहिजे माहितीये का? मी आजपर्यंत हिंदुत्वाचा प्रचार का केला नाही याचं तिला दुःख व्हायला पाहिजे होतं. ती मोदीला शिव्या घालतीये. किंवा ती मोदी तुमचं राजकारण तुमच्या ठिकाणी, आम्हाला सुरक्षा कोण देणार? अरे धर्माची सुरक्षा, धर्मो रक्षती रक्षिता, तुम्ही धर्माचं रक्षण करा, धर्म तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. आपण धर्माच्या प्रचार प्रसारात कमी पडलो. मी सांगतो, ते जर जनावर कापण्यासाठी सुरे बाळगू शकता तर आपण ऊसतोडीचे कोयते गाड्यांमध्ये ठेवू शकतो. आपण घास कापायची वेळ गाडीमध्ये ठेवू शकतो. चाललो तिकडच्या रानात घास कापायला. कधी जागरूक होणार मग? आणि मग म्हणा आम्हाला कोण आम्हाला कोण सुरक्षा देणार? जबाबदारी घ्या, प्रत्येकाने आपापली जबाबदारी ओळखा. आणि दोन हजार चौदा पासून एक आपली हिंदूंची मानसिकता झाली संजय काका, हाय ना मोदी, हाय ना शाह, हाय ना एकनाथ शिंदे साहेब, मग तुला गाला काढला फक्त सगळे त्यांनीच करायचं. अरे ग्राउंड लेवलला आपल्याला आपलं काम उभं करावं लागेल. ती ताकद आपल्या मागे उभी होती, आहे आणि राहणार आहे. आपल्याला ग्राउंड लेवलला काम उभं करावं लागेल. तुमच्या घरात नाही येणार मोदी तुला धर्म वाचवायला. मोदी तुला सहकार्य करेल, पण टिळा कपाळाला तर आपल्याला लावावं लागेल ना. येवल्यात सगळे टिळावाले वा, सगळे नेते हिंदुत्ववादी होतील. येवल्यात सगळे गोरक्षक व्हा, सगळे नेते गोरक्षक होतील. शेवटी समाज कसा आहे यावर नेता ठरवतो मला काय व्हायचंय. तुम्ही मुंबईत जा आणि म्हणा हिंदुत्ववादी व्हा, ते म्हणाल मला मतदान कोणाचं, तू करायला काय लावितो. मुंब्रा माहित आहे ना? हा, काय हिंदुत्ववादी होईल तो, होऊन उपयोग नाही. जित्याची कोड मेल्याशिवाय जाणार नाही. चला, ऊन तापतंय, तापू द्या, तळतळ होतीये, सगळ्यांनी काम उभं करा. मी तुमच्या चरणी एकच प्रार्थना करतो, पोलीस प्रशासनाने सहकार्य केलंय, त्यांना सहकार्य करायचं आणि त्यांना जे दगड मारले ना त्याचा सुद्धा बदला आपल्याला घ्यायचा आहे. ते आपले बांधव आहेत, ते आपले संरक्षक आहे. शेवटी आज आपल्या खिशातला पैसा, बायांच्या अंगावरचं सोनं, पार्किंग मधल्या गाड्या, शाळेत गेलेले पोरं सुरक्षित कोणामुळे? ते पोलीस प्रशासनामुळे. उद्या त्यांच्या हातावर कुऱ्हाडी बसल्या, त्यांच्या डोक्यात दगड बसले ना.
हिंदुस्थानाचं अस्तित्व संपत आलं असं घोषित करावं लागेल.
आज जर त्यांच्यावर वार होत असतील तर सामान्य पोरांची काय परिस्थिती असेल? पेटून उठे सगळे, काम करायला सुरुवात करू, ताकद लावू. आणि तुमच्या चरणी एकच प्रार्थना करतो, आज सागरबाई या बेग लय जबाबदारी आहे हो, रोज एका गावात जाताय धर्माचा प्रचार प्रसार करायला. इकडे संजय काका शर्मा काय वय राहिली का हो यांची आता उन्हात बसायची. संभाजीराव भिडे गुरुजी नव्वद वर्ष होऊन गेले. सरळ त्यांच्याबद्दल एखादा जे आधी बोलून जातो, जे आधी प्रवृत्तीचा, मागे त्यांना कुत्र चावलं, एक मानाला जे कुत्र चावलं ते मी दत्तक घेतो. मी त्याला म्हटलं घे, कारण ते कुत्र पिसाळलेलं आहे, ते पिसाळलेल्या माणसाजवळच पाहिजे. तो माणूस पिसाळलेलाच आहे जो म्हणतोय चावलेलं कुत्र मी दत्तक घेतो. मग त्या कुत्र्याची मिरवणूक काढली. आता ते पिसाळलेलं आहे, ज्यांना ज्यांना चावल ते सगळे पिसाळतील. गुरुजीला आम्ही लसीकरण केलं. अरे गुरुजींना बोलताय, यांनी आयुष्य खपवले धर्मासाठी. हे काका गोरक्षणासाठी रोज एक एक गाव गाठताय, पोरांना आधार देताय. त्यांचं मनोगत झाल्याशिवाय कोणी उठायचं नाही. सगळ्यांना विनंती करतो, पुन्हा आम्हाला इकडं मोर्चाला यायची वेळ आणू नका. तुम्ही शंभर वेळा बोलावलं तरी येऊ, हजार वेळा बोलावलं तरी येऊ, पण आता मोर्चा आपल्याला काढावा लागेल अशी परिस्थिती आणू नका. आता मोर्चे त्यांना काढावा लागले पाहिजे. आणि मग त्यांच्या ढुंगणावर कशा काट्या हाणायच्या ते पोलीस प्रशासन ठरवेल, कारण त्यांचे मोर्चे शांतीत नाही होत. महिला पोलिसांना त्रास देतील, अधिकाऱ्यांना शिव्या देतील, त्यामुळे ते तसं वाहू द्या. आता वज्रमुठ बांधू. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं, जय श्रीराम. हर हर. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. मला मला बदल दिसला पाहिजे. मला टाळ्या नकोय, टाळ्या घेऊ घेऊ मी दमलो आता. मला बदल दाखवा, मला टिळ्यावाल्यांची गर्दी दाखवा, मला भगव्याधारींची गर्दी दाखवा.
धन्यवाद बापू. नक्कीच येवलेकर सर्व हिंदू बांधव ही प्रेरणा ऊर्जा घेऊन जातील की एकतेमध्येच ताकद आहे. बटोगे नहीं तो कटोगे नहीं, कंधों से ऊंची छाती नहीं होती, धर्म से ऊंची जाति नहीं होती. दिया अगर बुझ गया तो बाती का करोगे क्या, अगर धर्म ही नहीं बचा तो जाति का करोगे क्या. एकतेमध्येच ताकद आहे, म्हणून गर्व से कहो, गर्व से कहो, गर्व से कहो. संजय काकांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
जय श्रीराम. आपण भरपूर वेळेपासून उन्हात बसले. आपण अनेक वेळेपासून बघतोय, आपण मोर्चे काढलेत, निषेध व्यक्त केला, समारोप झाला, बाजारात निघाला आणि सलीमकडनं केळे घ्यायला गेला. आहा, खोडायचं. माझ्यापूर्वी ज्या दोघं तरुणांनी जे भाषण दिलं, अत्यंत जोशपूर्ण, व्यवहारी अनुभवाचे बोल त्यांनी बोललेत. पण मला माझ्या वयानुसार अनेक वेळा जेलीत जाऊन आल्यानंतर, अनेक कसायांची शंभर टक्के व्यवस्था केल्यानंतर
त्यांना लावले.
काढायला.
इथपर्यंत ज्यावेळेस काम झालं त्यावेळेस असा अनुभव आला की आपल्या मोर्चा काढल्या तरी सुद्धा घोषणा बदलायला पाहिजेत. आता आपली काही घोषणा होत्या त्या सोडा, घोषणा काय असायला पाहिजे? देश के गद्दारों को, देश के गद्दारों को, देश के गद्दारों को. आज तुमच्या डोक्यात गोळी मारण्याचे विचार आले. मी माझ्याकडनं बीज रोपलं आज तुमच्या हृदयात. एक दिवशी तुम्हाला गोळ्या घालायच्या आहेत, पोलीस विभागाकडे एवढ्या गोळ्या नाहीत. आणि असलं तरी मनगटीत ताकद असलं तरी हृदयात भारत माता की जय बोलल्यानंतर आग लागत नाही, त्या भावना नाहीत. म्हणून त्यांच्या हृदयात निघालेला विचार तो भारत मातेच्या रक्षणाच्या पलीकडे, घराच्या रक्षणाकडे, समाजाच्या रक्षणाकडे जात नाहीये. मध्यंतरी बापूंनी सांगितलं की कोर्टात ठेवावा, आहा. पोलीस आपल्या रक्षणासाठी, आहा, खोटा. पोलिसांच्या रक्षणासाठी तुम्हाला मला उभं राहावं लागणार आहे.
जय श्रीराम.
भारत फार मोठा आहे, भारताचं आपण बोलणं काही योग्य नाही. महाराष्ट्र तोही मोठा आहे, काही जास्त तिथलं बोलणं उपयोगाचं नाही. पुणे मुंबई बोललं तर आपल्या येवल्याचा कोण विचार करेल? आज नाशिक जिल्ह्यात दरवर्षी पंधराशे ते सतराशे मुली बेपत्ता होतात आणि त्या कधीच सापडत नाही. त्या टोकापासून ते ठिकठिकाणी मार खात असलेले पोलीस तिथपर्यंतच्या आपल्या हृदयात रोष आहे. मग तो रोष व्यक्त करायचा कसा? छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आदर्श मानतो, पूजतो, पण त्यांच्या विचारांना मानत नाही, त्यांच्या विचारावर चालत नाही. म्हणून आज आपली दयनीय अवस्था आहे की आपलाच पोलीस त्याच्या रक्षणासाठी आपणच मैदानात येतो आणि त्याला दवाखान्यात मार खाता खाता वाचून दवाखान्यात नेतो आणि दुसऱ्या दिवशी तोच पोलीस म्हणतो, अरे अमुक अमुक माणूस होता, त्याला धरून आणा म्हणजे सगळे सापडतील. असं येवल्याचा सुद्धा अनुभव आहे. अहो, ज्यावेळेस येवल्यातले लोक पोलिसांच्या रक्षणासाठी येतात आणि रक्षण केल्यानंतर पोलीस विभागच त्यांच्यावर गुन्हे दाखल करतो, काय मरायला जाईल का तो रक्षणासाठी? नाशिकला असंच झालं. मागच्या दंगलीच्या वेळेस पोलिसाच्या रक्षणासाठी हिंदू समाजाचे सगळेच्या सगळे मुलं कार्यकर्ते होते, पोलीस वाचली. आताच काही दिवसापूर्वी पोलीस काही कारणामुळे काही कारवाईसाठी गेले, पोलिसांना बेडे धुतलं. गोरक्षणाच्या सोबत, गोरक्षकांच्या सोबत पोलीस विभाग रेड करायला गेली आपल्याच गावात. ते होते म्हणून थोडेफार गोरक्षकांना लागलं, थोडंफार पोलिसांना लागलं. जगाच्या पाठीवर समाजच समाजाचं रक्षण करतो, कोणताच पोलीस, कोणताच मिलिटरी, कोणताच विभाग येत नाही कामाला. आणि तो येतोय तोपर्यंत चार तास झालेले असतात. पहलगामची घटना बघून घ्या. तुमचं रक्षण तुम्हाला आईबाप बनून जसं तुम्ही पोरांचं रक्षण करतात तसं तुम्ही या येवल्या गावाचं रक्षण करण्यासाठी तुम्ही आईबाप बनून रक्षणासाठी या.
अरे कायदा काय करेल? अरे एवढा मोठा बॉम्बस्फोट घडवला, एवढ्या लोकांना मारलं, पोलिसांना डोळ्यासमोर मारलं, त्या कसाबला सुद्धा वीस वर्षापर्यंत काय खाऊ घातलं? बिर्याणी. अरे जर कसाबला वीस वर्षापर्यंत बिर्याणी मिळत असेल तर वीस वर्षात तुमच्या तरी भाग्य उजळेल का नाही उजळेल? आज कसाबाच्या तोडीला तोड विचारांनी प्रेरित हिंदू समाजाचे नवे युवक आणि माझ्यासारखे तरुण पुढे यायला पाहिजे, म्हणून मी तुमच्या समोर पुढे आलोय. अरे या देवाची माया आज नाही तर उद्या थोपावीच लागेल. ज्याला ज्या भाषेत समजेल त्या भाषेत समजवण्याची ताकद आपल्या मनगडीत ठेवायला पाहिजे, तरच तो हिंदू समाज राहील. नाही तर तुम्हाला सुद्धा तुमच्या एवढ्या गावातल्या एक एक मोहल्ल्यातला आवाज येतील की तुमच्या आया बहिणी सोडा आणि सरळ निघून जा. ते वेळ यायला नको. मी काही पोलिसांच्या लांगुल चालन करणारा व्यक्ती नाही, लांडोंचं तर मुळीच नाही. मी ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस माहिती घेतली, म्हटलं अरे ते पोलीस स्टेशनच्या मागच्या कत्तलखाना चालू आहे का? म्हणे हो काका, तो तर चालू आहे ना. मग आजचा शुभ दिवस आहे, आहे का नाही शुभ दिवस? मग आपण तोपर्यंत इथंच बसून राहू जोपर्यंत पोलीस विभाग येऊन सांगत नाही की त्या पोलीस विभागाने त्या लांड्यांच्या त्या कत्तलखान्याची व्यवस्था केली नाही. हे त्याच्या मायला दररोज दररोजची खास खजूर आपण अंगाला लावून घ्यायची आणि सांगायचं काय रे तिथं कत्तलखाना आहे. ए निकास शाळेला छातीवर पाय ठेवून बोलण्याची ताकद ठेवा. भगवंताने तुम्हाला मनगडीत ताकद दिलेली आहे. मगाशी माझे धर्मबांधव बोलले, पुढे पंचायत येते, नगरपालिकाचं इलेक्शन येते, नगरसेवकांना पाडून टाका, पाडू तेव्हा पाडू. आज त्यांना नगरपालिकेने इथं ठराव करून आणायचा आणि सांगायचं की चोवीस तासाच्या आत आम्ही त्या कत्तलखान्याला महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत, एकोणीसशे पासष्ट अंतर्गत आम्ही त्याला पाडू, हा शब्द द्यायचा, इथे यायचं, त्या आयुक्तांनी सांगायचं.
तुम्ही आणि आम्ही गोट्या गोट्या कवड्या कवड्या खेळायला आलोय का? आपल्या आयुष्याचा वेळ काय मोर्चा काढायला आहे का? ए आले म्हणजे पाडायचं, आले आले म्हणजे लढायचं, आले म्हणजे तोडवायचं, याच्यासाठी जन्म घेतलाय. आता आहे तिथं या मोर्चाची सांगता तेव्हा ज्या वेळेस पालिका लिहून देईल, इथं आयुक्त येईल की आम्ही तो कत्तलखाना जो पोलीस स्टेशनच्या मागे आहे तो आम्ही पाडतोय. आणि त्याच्यानंतर पोलीस विभाग लिहून देईल की आम्ही त्याच्यावर शंभर टक्के कारवाई करतोय. त्यावेळेस मला एक पोरांनी चिठ्ठी आणून दिली की टाइम संपलेला आहे, आपल्याला टाइम लिमिट दिली पोलिसांनी. अरे त्यांनी काय लिमिट दिली ते जाऊ दे, आपण काय लिमिट देतो ते बघा. अरे आपण एवढी लिमिट दिली का नाही त्यांना? एवढ्या दिवसात आवरून घ्या, आवरलं का त्यांनी? काल रात्री सुद्धा गाईचं कापण्याचं काम चालू होतं. अरे तुमचा मोर्चा आज आहे, गाय कापणं चालू आहे, मग पालिका आणि पोलीस प्रशासन तुमच्या माझ्या रक्षणासाठी का? धर्माच्या रक्षणासाठी आहे का? बाबासाहेबांच्या संविधानाच्या रक्षणासाठी आहे का? आहा, जर ते बाबासाहेबांच्या संविधानाचं पायमल्ली करत असेल तर आपण त्या दोघं यंत्रणेला कान धरून ओढून या मार्गाला लावू. गुन्हा दाखल होईल, काही अडचण नाही. माझं नाव पूर्ण सांगतो, पोलीस विभागाने लक्ष द्यावं आणि नोंदवून घ्यायचं, कुठं नोंदवायचं असेल ते. संजय रामेश्वर शर्मा आणि राहणार धुळे. महाराज आले म्हणजे त्या दिशेचं घाण सगळी साफ व्हायला पाहिजे. ते परत तेच गाव गवता वेचायचे, तेच काड्या वेचायचे, परत शिलवायचं. आहा, येवल्यात आले म्हणजे येवल्याची घाण साफ करायचं का असं? तुमची सहमती आहे का? कत्तलखाना उद्ध्वस्त पाहिजे का? ते नासलेले लोक या गावात पाहिजे का? मग मिटवायचं कोणी? मग आपण मिटवण्यासाठी आता इथं बसतोय, त्यांना स्टेज पाहिजे घेऊन जाऊ दे, आपण खाली बसून जाऊ.
अरे आपल्या आयुष्यात भारत माता की जय बोलता बोलता गेले, इथं खाली बसलो तर कुठे मातीतच जायचंय ना. काही अडचण नाही. ते कत्तलखाना बंदोबस्त करण्याच्या संदर्भातलं पोलीस विभागाने लिहून द्यायचं. आणि त्याच्यानंतर पालिका जी आहे ती पालिकाच्या आयुक्तांनी पत्र द्यायचं की आम्ही चोवीस तासाच्या आत पोलीस विभागाकडे नोंदणी असलेल्या ठिकाणी बुलडोजर चालवून ते नेस्त नाबूद करतो. ठरलं का? बसायचं. मग आता तुम्हाला गीतं सांगतील आपल्या वेळची मुलं, आणि ते गीतं म्हणायचं आणि आपण इथं शांत बसायचं. कोणासाठी? आपल्या पोरांसाठी, आपल्या पुढच्या भविष्यासाठी, या येवल्या गावासाठी. ठरलं? जय श्रीराम.
जय श्रीराम. मी सर्वांनी बसून राहायचंय. आपली जी मागणी आहे त्याचं निवेदन ॲडिशनल साहेब आणि डीवायएसपी साहेब यांना महिला वर्ग आपला देणार आहे. सर्वांनी बसून राहायचंय, गोंधळ नाही करायचं, घोषणा द्या वाटलंच तर. प्रभू श्री रामचंद्र की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्या जे मागण्यांचं निवेदन आहे ते डेप्युटी साहेबांना आपल्या दुर्गा शक्ती देत आहे. आपल्या या मोर्चेसाठी आणि सभेसाठी सर्व पोलीस डिपार्टमेंटने आपल्याला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे सर्व सकल हिंदू समाजातर्फे धन्यवाद करतो. तसेच नगरपालिकेने सुद्धा.
उठल्यावर प्रत्येकाने पाणी प्या, पाणी पाण्याची व्यवस्था आहे, पाणी प्या, मग जावा, हळूहळू जा.